श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिठद येथे दहावीमध्ये उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ. रिठद येथील श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता दहावीचा निकाल 96.40% इतका लागला असून यामध्ये शंतनू गजानन आरू या विद्यार्थ्याला चक्क 94.20 गुण मिळाले आहेत व तो विद्यालयातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला. दहावी परीक्षेमध्ये 18 विद्यार्थ्यांनी 90च्या वर व 85%च्या वर 64 विद्यार्थ्यांनी गुण प्राप्त केले, तर 119 विद्यार्थी विशेष प्रावीण्य श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचे शाळेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. यावेळी शिक्षक आमदार तथा शिक्षण सेवेचे संस्थेचे अध्यक्ष किरण रावजी सरनाईक यांच्या शुभ हस्ते गुणगौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे संचालक भगवान गणपत बोरकर, विठ्ठलराव अमृता आरू, प्राचार्य संजयराव घुगे, पर्यवेक्षक श्री RB Bhisade, प्राध्यापक व शिक्षक तसेच गुणवंत विद्यार्थ्याचे पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव पाटील.